उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आपल्या शिवसैनिकांना संबोधित करावे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनीन आणि मातानो कालपासून धाराशिवमध्ये फिरतोय कुटुंब संवाद करत कारण ज्या वेळेला मी मुख्यमंत्री होतो तेव्हा मी एक संकल्पना राबवली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणून मी माझ्या कुटुंबियाने भेटायला आलेलो आहे आता खरं म्हणजे बघायचं कुठे आणि बोलायचं काय हा एक प्रश्न आहे कारण इथून असं पूर्ण हा एक मानेचा व्यायामच होणार आहे माझा माझे कुटुंब माझी जबाबदारी संकल्पना मी राबवली होती आणि त्यातलं आता म्हणजे आपली कॉपी काही जण करायला लागलेत चा एकशे चाळीस कोटी हेही मेरा परिवार आहे मग काही त्यांच्या अंधभक्तांनी सुरू केलं मोरी परिवार मोरी परिवार चांगलंय पण माझी संकल्पना होती आणि ती आज सुद्धा आहे हा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि त्याची जबाबदारी माझी आहे मग त्या मोदी परिवारवाल्यांना मी विचारतोय की मोदी परिवार ठीक आहे पण जबाबदारी कोण घेणार का वाऱ्यावर सोडलाय परिवार हे असे सगळे भंपक लोक आहेत मी या मतदारसंघात भाषण करण्याच्या आधी मनापासून तुमची मी दिलगिरी व्यक्त करतोय का उशिरा आलो म्हणून तर आहेच पण गेल्या वेळेला वाघाला उमेदवारी द्यायच्याऐवजी खेकड्याला उमेदवारी दिली म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आता संजय आपण बोलताना मी जे बोललो अयोग्य मंत्री मी मुख्यमंत्री होतो तेव्हा या माणसाला मंत्री केला नव्हता याचं कारण असं की धरण फुटल्यानंतर जो माणूस खेकड्याने धरण फोडलं म्हणून स्वतःची जबाबदारी झटकतो तो मंत्री होण्याच्या लायकीचाच नाही आहे आणि म्हणून मी मी मुख्यमंत्री होतो तरी मंत्री केलेलं नव्हतं करणारही नव्हतो पण या खेकड्याने धरण तर फोडलंच पण आपली शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला पण त्यांना कल्पना नाही आहे शेवटी खेकडा आणि वाघामध्ये काय फरक असतो खेकड्याची नांगी कशी ठेचायची ते या मर्द वाघांना पूर्ण माहिती आहे पण याची ही अशीच वाकडी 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 अशीच वाकडी जाणार जाऊ रे त्या वाकड्या चालून त्याला जिकडे जायचं आहे म्हणजे जे शिवसेना प्रमुख आपल्याला सांगत होते की जो कर्माने मरणार आहे त्याला धर्माने मारू नका आपला धर्म हा पवित्र आहे धर्म मोठा आहे हे अशी नालायक माणसं त्यांच्या कर्मानेच मरणार आहेत ते मरू द्या आज हा जो मतदारसंघ आहे एका गोष्टीचा मला नक्कीच अभिमान आहे की मी मुख्यमंत्री असताना जे शिवसेना प्रमुखांनी वचन दिलं होतं संभाजीनगर कराना आणि धाराशिव कराना की औरंगाबादचं संभाजीनगर झालं पाहिजे ते छत्रपती संभाजीनगर मी मुख्यमंत्री असताना केलं आणि उस्मानाबादचं धाराशिव मी मुख्यमंत्री असताना केलं आणि हे जे आता बोंबल तर हे फटाके बंद रे आता कुठच्या बाजूला जरा पाणी पाणी होतं त्याच्यावर बस हां सांगू ते ठीक आहे काय बोलत होतो खेकडा झाला खेकडा झाला आता खेकड्याला जो हाताळतोय त्या वाकड्यावरती बोलूया या आता फटाके बंद करा ना जरा हा वाकडा म्हणजे कोण भारतीय जनता पक्ष भाकड जनता पक्ष भाडोत्री जनता पक्ष आणि शिवसेना प्रमुखांच्या भाषेत बोलायचं तर कमळाबाई बरोबर ना कारण माझ्यावरती आरोप होतात आम्ही शिवसेना का फोडली म्हणजे त्या गद्दारांनी की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं मी तुम्हाला विचारतोय हे संपूर्ण चौबाजूनी गर्दी आहे मी तुमच्या मध्ये उभा आहे तुम्हाला वाटतं रे मी हिंदुत्व सोडलं मी काही चूक केल्याचं तुमचं मत आहे कारण मी जनतेच्या न्यायालयात न्याय मागणारा माणूस आहे न्यायालयाकडनं सर्वोच्च न्यायालयाकडनं मला न्यायाची अपेक्षा जरूर आहे पण तारीख पे तारीख तारीख पे तारीख तो सनी देओलचा डायलॉग अजून संपता संपत नाही आहे कालसुद्धा तारीख पडले आणि कालच्या तारीख पडताना कालची तारीख देताना सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींनी जी एक विचारणा केले मेंध्यांच्या सरकारला मेंध्यांच्या वकिलाला की मध्ये त्यांनी जो एक लवाद नेमला होता तो नार्वेकर ह्या लवादांनी जो निकाल दिलेला आहे तो सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या बाहेर वाटत नाही का म्हणजे याचा अर्थ हे सरकार पूर्णपणे घटनाबाह्य आहे जो पक्षांतराचा कायदा आहे तो मोडून या मिंद्याने पक्षांतर केलेला आहे आणि बरं तर बरं पक्षांतर तर केलंच पण आपली पवित्र शिवसेना जी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली ती चोरण्याचा हे प्रयत्न आहेत आणि याच्यामध्ये सगळे सामील आहेत भारतीय जनता पक्ष तर आहेच पण निवडणूक आयुक्त सुद्धा आहेत हे मी जाहीर आरोप करतोय कारण सर्वोच्च न्यायालय काल बोललेलं आहे की तुम्ही पक्ष कोणाचा हे ठरवताना फक्त आणि फक्त विधिमंडळातील बहुमताचा विचार केलेला आहे हे आमच्या निर्णयाच्या बाहेर वाटत नाही का अरे किती तुमच्याकडे गेले चाळीस ना मग नुसती या सभेमध्ये एवढीच माणसं जरा ही चाळीस पेक्षा कितीतरी पटीनी जास्त आहेत त्या गच्ची तुम्ही असलेली माणसं बघा ती चाळीस पेक्षा जास्त आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मी फिरताना सभा तर सोडाच दुतर्फा जी गर्दी जमते ती चाळीसच्या कित्येक पटीनी जास्त आहे मग शिवसेना कोणाची या अलकटांची या गद्दारांची नालायकांची लाचारांची ज्या शिवसेना प्रमुखांनी अन्यायविरुद्ध लढायला शिकवलं आणि लढताना लाचार व्हायचं नाही मराठी माणूस हिंदू हा कधीच कोणासमोर लाचार होता कामाने ज्या शिवसेना प्रमुखांनी स्वाभिमान शिकवला आणि या मिंध्यांनी तिकडे माना टाकल्या तुम्हाला पटतंय शिवसेना त्यांची त्यांच्याकडे शिवसेना म्हणून ओम राजे तुम्ही आता, खरा है। आता अपला जे बोललात ते खरं आहे आता आपला ओमराजे जे बोलले ते बरोबर आहे यापूर्वी आपले खासदार आले होते मोदींचा चेहरा कुठेही नव्हता फक्त शिवसेना प्रमुख आणि धनुष्य बाण पण ते धनुष्य बाणाला सुद्धा त्यांनी डाग लावलेला आहे यापुढे आपली निशाणी येते मशाल अन्याय जाळून टाकणारी आणि हुकुमशाही जाळून टाकणारी आपली ही मशाल ही मशाल घेऊन त्यांच्या बुडाला आता जाळून टाकायचं आहे आजपर्यंत भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची मैत्री बघितली आता मशालीची धक बघा कशी असते ती बघा कशी तुमची बुडाला कसे चटके बसतात ते आता तुम्हाला या निवडणुकीत दाखवतो पण ज्या वृत्तीने भारतीय जनता पक्ष काम करत आहे नुसता तोडा फोडा आणि राज्य करा म्हणजे मोदींचं काय जात आहे की ते तर म्हणतात की पुढच्या वर्षीची आमंत्रण म्हणजे इतर बाहेरच्या देशांनी त्यांना आमंत्रण दिलेत बघा म्हणजे त्यांनाही विश्वास वाटतोय की मीच पुन्हा पंतप्रधान होणार अ मोदीजी असं नाही आहे ते प आमंत्रण ते देशाच्या पंतप्रधानाला असतं उद्या इंडिया आघाडीचा पंतप्रधान जो बसणार आहे ते आज आलेलं आमंत्रण हे त्यावेळेला तो जाणार आहे तिकडे कारण देशाचा पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचा असणार आहे जसं मी मुख्यमंत्री असताना मी राजीनामा देण्याच्या आधीसुद्धा पुढच्या महिन्याचे आमंत्रण मला येत होते ना मग हे गेले दाढी खाजवत मी काय करू शकतो त्यानं पण हा जो एक भ्रम निर्माण केलेला आहे की मीच येणार मीच येणार मग तुम्ही येणार म्हणताय तर शिवसेना का लागली फोडायला तुम्हाला बरं तुम्हीच येणार म्हणताय तर अजित पवार का लागले तुम्हाला बरं तुम्ही येणार म्हणताय तर अशोक चव्हाण का लागले तुम्हाला आणि कशी गोळा बेरीज होते बघा कशी गोळा बेरीज होते अरे गेली पंचवीस तीस वर्ष ही सगळी मर्द आणि शिवसैनिक अख्खी शिवसेना माझ्या सकट गेल्या निवडणुकीत लोकसभेत मी ओमराजेचा प्रचार केला होता का तो मोदींना पंतप्रधान तेव्हा करायचं होतं आता नाही आता ओमराजेचा करतोय तो माझ्या इंडिया आघाडीसाठी आणि माझ्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी करतोय मी पण त्यावेळेला सगळ्यांना घेतलं होतं बरोबर तेव्हाची एनडीए जी होती आखेचे अख्खे पक्ष होते आता हे तुकडे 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 तोडून गोधडी तयार केले आणि त्या ठिगड लावलेल्या गोधडीला तुम्ही तुमचं एनडीए म्हणताय आणि ज्या पद्धतीने तुम्ही माणसं गोळा करताय म्हणजे काय होत आहे मोदी गॅरंटी कसली गॅरंटी मोदींची तुम्ही किती कोटीचा घोटाळा केला पाच कोटी चल हट बाजूला जा तुम्ही किती केला पंचवीस कोटी किती केला पन्नास हा जरा इकडे किती केला शंभर हा जरा थोडे इकडे पाचशे जरा सत्तर हजार कोटी अरे बाबा हे तुला उपमुख्यमंत्री करतो <laughs> पण एवढ्यावरती थांबत नाहीये तुम्ही विचार करा सत्तर हजार कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप केलेला माणूस हे स्वतःच्या बाजूला बसवतात उपमुख्यमंत्री करतात मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेला उपमुख्यमंत्री होत असेल तर मुख्यमंत्र्याचा घोटाळा किती असेल काय हिशोब लावू शकता है? किती असू शकेल किती असू शकेल मी सगळी अशी भ्रष्ट माणसं आणि योगायोग आहे का हा की मोदींनी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केल्यानंतर चार दिवसामध्ये अजितदादा टोन टन उडी मारून इकडनं तिकडे जाऊन बसले निर्मला सीतारामनबाईनी लोकसभेमध्ये आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केल्यानंतर म्हणजे संजय राऊतना विचारा महाविकास आघाडीची जी चर्चा चालू होती तेव्हा हेच अशोकराव आमच्याबरोबर म्हणजे आपल्याबरोबर भांडत होते खेचाखेची करत होते नाही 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 ही जागा पाहिजे ती जागा पाहिजे आम्हाला वाटलंच नाही असे जातील आम्हाला कोणालाच वाटलं नव्हतं पण गेले अशोकराव आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केल्याबरोबर अशोकराव तिकडे गेले म्हणजे सगळी भ्रष्ट माणसं तुम्ही गोळा करताय आणि वरती हिंदुत्वाचा टेंबा मिरवताय मोदीजी कृपा करून तुम्ही एकतर भ्रष्ट तिथो का मिळवावा असं जे आहे ना आणि भाजपा पक्ष वाढवावा ते तुमचं तुम्ही करा पण तुमच्या सत्तेच्या हवा हव्यासा पायी भ्रष्ट लोक एकत्र एक घेऊन हिंदुत्व बदनाम करू नका तुम्ही हिंदुत्वाला डाग लावताय तुम्ही हिंदुत्वाला कलंक लावताय संपूर्ण देशात नव्हे तर जगामध्ये हिंदुत्वाची ओळख तुम्ही भ्रष्ट माणसाचा पक्ष अशी करून देत आहात काहीतरी थोडी तरी किंमत किंवा थोडा तरी विचार तुम्ही करा की तुमच्या खुर्चीच्या हव्याचा पायी तुम्ही माझं हिंदुत्व बदनाम करताय आणि माझा भारत देश माझा हिंदुस्थान तुम्ही बदनाम करून टाकता हे आमचं हिंदुत्व नाही आहे हे आमचं हिंदुत्व नाही आहे बरं आरोप करणारे तुम्हीच होतात आज जी शिवसेना तुम्हाला वाईट वाटते आणि आज तुम्ही जो उद्धव ठाकरे संपवायला निघालायत या बघा उद्धव ठाकरे येत असेल संपून दाखवा माझं आव्हान आहे तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं असेल तर ही जनता संपवेल जनतेने सांगायचं मी तुम्हाला हवाय की नको आहे हे तुम्ही सांगा तुम्ही नको बोललात तर मी घरी जायला तयार आहे मी जे मी करतोय हे तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही सांगा उद्धव ठाकरे तू चुकीचं करतोय तू घरी बस आम्हाला मोदीच हुकुमशाह पाहिजे जर मी चुकत असेल तर तुम्ही तो अधिकार तुमचा आहे मोदींचा नाही आहे अमित शहाचा तर अजिबात नाहीये ज्या लोकांना शिवसेना प्रमुखांनी वाचवलं ते उद्धव ठाकरेला संपवल्याने निघालेत म्हणजे जेव्हा शिवसेना प्रमुख होते तेव्हा त्यांनी ते मोदींची बाजू घेतली होती अमित शहानं सुद्धा त्यांनी वाचवलं होतं की नव्हतं हे अमित शहाना विचारा जाऊन जर त्यांच्यामध्ये जरा तरी काही आता नीतिमत्ता राहिली असेल तर ते खरं सांगतील की होय येस म्हणजे बालासाहेबने उत्सव बचाया था मग मोदीजींना वाचवलं अमितजींना वाचवलं आणि आम्ही काय चूक केली होती तुम्हाला सगळ्यांना तुम्ही साक्षीदार तुम् आहात दोन हजार चौदा साली आपण त्यांच्याबरोबर युतीत होतो की नव्हतो पण पंतप्रधान झाल्यानंतर जून मध्ये त्यांनी शपथ घेतली असेल जून नंतर ऑक्टोबरची जी निवडणूक झाली विधानसभा मला हे काय या विधानसभेत ह्या मतदारसंघात आठवत आहे कारण त्याही वेळेला मी तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला आलो होतो तुळजाभवानीचं दर्शन घेऊन मी बाहेर पडलो आणि मला फोन आला उद्धवजी बहुतेक भाजपा युती तोडते आणि त्याच संध्याकाळी एकनाथ खडसेनी फोन करून उद्धवजी आमचा निर्णय झाला आहे आता आपलं काय राहील टिकेल असं युती काय वाटत नाही आम्ही युती तोडण्याचा निर्णय घेतलेला आहे मग त्यावेळेला काय मी हिंदू नव्हतो हो काय आम्ही चूक केली होती आणि मग माझा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला आहे काय तुम्हाला काय वाटतं की मी चूक केली का भाजपनी चूक केलेली आहे गुन्हा कोणी केलेला आहे आणि आत्ताची जी भाजप आहे म्हणजे मी कालच्या सभेमध्ये बोललो तेच आता पुन्हा बोलतोय कारण चार दिवस मी तेच तेच बोलतोय पण अजूनही त्याच्यावरती कोणी उत्तर देत नाहीये भारतीय जनता पक्षाची जी पहिली यादी जाहीर झाली त्याच्यात नरेंद्र मोदीजींचं नाव आहे अमित शहाचं आहे पण अजूनही ज्यांनी भाजप वाढवण्यासाठी खस्ता खाल्ल्या कष्ट घेतले आहे त्या नितीन गडकरींचं नाव नाही अजिबात नाही कृपाशंकर शंकर सिंहचं नाव आहे बेहिशोभी संपत्ती गोळा केली म्हणून मग मला तेच विचारायचं आहे इकडे सुद्धा काही भाजपची लोकं का आली असतील काही चॅनेलवरनं बघत असतील आर एस एसची लोकं आली असतील काही चॅनलवरनं बघत असतील मग त्यांना सांगतोय की तुम्ही कशाला मेहनत करताय कशाला तुम्ही घरदार कुटुंब सोडून कोणाला वाढवतात तुम्ही कारण मेहनत तुम्ही करताय आणि तुमच्या उरावरती बसतायत ते उपरे बसतायत बाजार गुणगे बसतायत भ्रष्ट माणसं बसतायत खास करून मी आर एस एसला विचारतोय की हेच तुमचं तुमचं जे आता हिंदुत्व आहे भाजपचं हे हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे काय की भ्रष्ट माणसांना बोलवायचा मेहनत तुम्ही करताय आर एस एस करते भाजपचे कार्यकर्ते करतायत आणि डोक्यावरती वरून दुसरी माणसं आणून बसवत आहेत तिकडे आसाममध्ये तो बिस्वा बसवलेला आहे इकडे मिंदे बसवला आहे अजितदारा बसवलेला आहे अशोक चव्हाण बसवलेले आहेत आणि हे तर सोडूनच द्या आणखीन एक माणूस असा घेतला तुम्हाला त्याचं नाव पण माहिती नसेल प्रशांत कुमार जगदेव नाव माहिती आहे आणि इकडे ती बातमीच येणार नाही ही माहितीच बातमीच येणार नाही पण प्रशांत कुमार जगदेव हा ओरिसातला माणूस नवीन पटनायक यांच्या पार्टीमधला त्यांनी गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती गाडी घातली जोरामध्ये पंधरा वीस कार्यकर्ते जखमी झाले एक पोलीस ऑफिसर जखमी झाला आणि हा उद्दामपणा केला म्हणून नवीन पटनायकनी त्याला पार्टीतून काढून टाकलं की तू भाजपच्या का असे ना पण माणसांवरती गाडी घातलीस ही वृत्ती माझ्या पक्षात चालणार नाही गेट आऊट हे नवीन पटनायकनी केलं आणि भारतीय जनता पक्षाने ज्यांनी कार्यकर्त्याने चिरडलं त्या जगदेवला पक्षात घेऊन मला असं वाटतं त्याला उमेदवारी पण दिलेली आहे हा भारतीय जनता पक्ष मेहनत करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या पक्षा कार्यकर्त्यांना मान्य आहे काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांना आणि मोहन भागवत यांना सुद्धा हा उचलेगिरी करणारा पक्ष मान्य आहे काय मोहन भागवतजी तुम्ही एकदा जसं तुम्ही सांगता ना की सगळे मुस्लिम त्यांचे पूर्वज हिंदूच होते तसं तुम्ही सांगा की सगळे भ्रष्ट माणसं आहेत त्यांचे सगळे पूर्वज हे आर एस एसचेच कार्यकर्ते होते सांगून टाका एकदा एकदा मोकळं करून टाका म्हणजे कोणी बोलणार नाही हो तुमच्यावरती बरं वापरून कसं फेकून देतात हे तर तुम्ही पाहिलात मध्य प्रदेशमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया तुम्हाला माहिती आहे ना आत्ता त्यानं मंत्री केलं म्हणजे आता मध्ये त्यांनी काँग्रेसमधनं फोडून भाजपात घेतलं त्यानं मंत्री केलं आणि उमेदवारी सुद्धा दिली लोकसभेची कुठल्या जागेची उमेदवारी दिली तुम्हाला कल्पना आहे ज्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसला ज्योतिरादित्य शिंदेला पाडायचा म्हणून काँग्रेसमधनं एक कार्यकर्ता घेतला त्यांनी ज्योतिरादित्यचा पराभव केला त्याचं तिकीट कापून त्याच्या डोक्यावरती ज्योतिरादित्य बसवला मग कोणता पक्ष काय हिंदुत्व कोणत्या दिशेने तुम्ही चाललेला आहात आणि निवडणूक आल्यानंतर मोदी परिवार हे सगळे बसलेत शेतकरी आहेत का इकडे जरा हात असाल तर हातवर करा ना आहेत ना मग तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळालेत मोदी परिवार मध्ये तुम्ही नाही आहात अरे हो की नाही मग मो, मोदी परिवार जर असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे का मिळत नाही मोदी परिवार जर तुम्ही म्हणता तर माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव तुम्ही का देत नाही मोदी परिवार तुम्ही म्हणता तर तुम्हाला जे आता ओमराजेने सांगितलं ते सोयाबीनचं गणित तुम्ही माझ्या शेतकऱ्याचं का सोडवत नाही पण दोन हजार चौदाला त्यांनी सांगितलं होतं ते त्यांच्या काना म्हणजे शिवसेना देते तो वचननामा असतो आणि भाजपा देते तो थापानामा असतो सगळे जुमले सगळे जुमले दोन हजार चौदा साली त्यांनी सांगितलं होतं की जर समजा तुम्ही सोयाबीन पिकवणारे शेतकरी असाल तर एकराप्रमाणे तुमच्या सोयाबीनला किती उत्पादन खर्च आला त्याच्यामध्ये पन्नास टक्के अधिक आम्ही रक्कम जमा करू आणि मग जो आकडा येईल ती हमी भावाची रक्कम आम्ही तुम्हाला देऊ मग ही रक्कम देण्याची जी काही हमी दिली होती ही मोदी गॅरंटी नव्हती मग तुम्ही जी काय वचनं दिली होती दोन कोटी लोकांना रोजगार मिळला दरवर्षी अरे दहा वर्ष जर का काढली तर आजपर्यंत वीस कोटी लोकांना रोजगार पा मिळाला पाहिजे होता मला इथल्या लोकांनी सांगावं किती लोकांना मोदींमुळे रोजगार मिळालेला आहे मग ही मोदी गॅरंटी नाही किती किती लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालेलं आहे सांगा जरा मग कुठे ते योजना देशामध्ये पन्नास लाख लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर मिळालं जिथे जिथे जातो तुम्ही सभेत विचारतो एक सुद्धा हातवर येत नाही मग दिली कोणाला घर कोणाचं तुम्ही कर्ज माफ केलं आता निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही गॅस सिलेंडरचे दर कमी करता आणि निवडणूक झाल्यानंतर म्हणजे तुमचं बटन शेवटचं दाबलं गेलं का दुसऱ्याशी पेपरमध्ये बातमी येते सिलेंडर पाचशे रुपयाने मागला बसा बोमल ही सगळी थेरं ही सगळी नाटकं हे बघून बघून आता देश कंटाळलेला आहे आज देशाला आम्हाला तेव्हा वाटत होतं की देशाला एक मजबूत सरकार पाहिजे म्हणून आम्ही भाजपाच्या सोबत होतो म्हणून आम्ही मोदीजींना पाठिंबा दिला होता पण यांच्यानुसार आप की बार इतके इतने पार आप की बार उतने पार अरे काय तुमचं फक्त तुमची खाज खाजून घ्यायला म्हणून तुम्हाला प्रधानमंत्रीपद पाहिजे माझ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये आज काय आहे शेतकऱ्याचा आक्रोश तुम्ही ऐकत नाही आहात मागे जेव्हा मी संपूर्ण राज्यामध्ये फिरत होतो देता की जाता तेव्हा माझ्यावरती टीका केली जात होती मी सांगत होतो कर्जमुक्त करा तेव्हा माझ्यावरती टीका केली अगदी पवारसाहेब आपले विरोध होत होते त्यांनी त्यांनीसुद्धा केली होती उद्धव ठाकरेला काय कळतंय शेतीतलं आणि तेव्हा मी बोललो तुम्हाला मला शेतीतलं कळत नाही मला कळून घ्यायचंही नाही कारण मला फक्त शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू दिसतात ते अश्रू पुष्ण एवढंच मला कळतं आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तुमच्यापैकी एकाने तरी कर्जमुक्तीची मागणी केली होती केली होती का पण मी नागपूरचं जे पहिलं अधिवेशन झालं आणि माझ्या काळामध्ये मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं एकच अधिवेशन झालेलं जे पूर्ण होतं त्या अधिवेशनात कोणी मागणी न करता स्वतःहून दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी माफ केलं होतं की नव्हतं तुम्ही मला सांगा आणि तुम्हाला त्याचा लाभ मिळाला होता की नाही ते सुद्धा सांगा आणि त्याच्या आधीची जी भाजपाची जी कर्जमुक्ती होती छत्रपती शिवाजी महाराज तेव्हा आम्हीसुद्धा त्यांच्यावर ते त्या सरकारमध्ये होतो त्याच्यापैकी किती तुम्हाला पैसे मिळाले होते ती कर्जमाफी मिळाली होती का मी केलेली मिळाली होती उघडपणाने सांगा <laughs> त्यांनी केलेली कर्जमुक्ती जी होती त्याच्यामध्ये जो अर्ज होता ते भरताना दमछाक होत होती का मी केलेल्या कर्जमुक्तीच्या फॉर्म भरताना दमछाक होती ती हे सुद्धा सांगून टाका मग मला काही अनुभव नसताना जर मी हे करू शकलो कोरोनासारखं संकट तुमच्या सगळ्यांच्या साथीने सोबतीने मी जे सांगितलं तुम्ही मला कुटुंबातील आपला मानून माझं तुम्ही ऐकलात म्हणून महाराष्ट्र वाचला माझं कर्तृत्व नाही हे तुमचं सहकार्य त्याचंही कौतुक आहे आणि खरंच जगामध्ये अशी जनता कुठेही मिळणार नाही जे भाग्य मला लाभलं की जे मी सांगितलं ते तुम्ही ऐकलात घराबाहेर पडू नका तुम्ही नाही पडलात मास्क लावा तुम्ही मास्क लावला दुकानं बंद ठेवा दुकानं बंद ठेवली ऑफिसमध्ये जाऊ नका ऑफिसमध्ये नाही गेलात आणि कुठेही तुम्ही त्याच्याबद्दल राग व्यक्त केला नाहीत कुठेही तुम्ही रस्त्यावरती उतरला नाहीत कुठेही तुम्ही असंतोष व्यक्त केला नाही नाही उद्धव ठाकरे सांगतोय हा आपल्या कुटुंबातला आहे हा सांगतोय ते आपण काय केलं पाहिजे म्हणून आणि म्हणून जशी गुजरातमध्ये परिस्थिती झाली जशी ज़ा� उत्तर प्रदेशमध्ये झाली तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती झाली नाही ह्याचं कारण तुमचं आणि तुमचं केवळ तुमचं सहकार्य म्हणून तेच घडू शकलं पण करोना काळात देखील संपूर्ण अर्थचक्र बंद तू असताना जी अर्थव्यवस्था आपल्या खांद्यावरती मजबूतपणाने सावरली होती ती माझ्या अन्नदात्या शेतकऱ्याने सावरली होती तो मात्र घरामध्ये बसला नव्हता तो शेतात काम करत होता म्हणून अन्नधान्याचा तुटवडा आपल्याला जाणवला नाही आणि आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा ही, ही व्यवस्थित राहिली ता, होती मग शेतकरी काय मागतोय त्याच्या त्याचा न ऐकता त्या उत्तरेत जो शेतकरी उतरला आहे त्याच्यावरती बंदुका रोखल्या जात आहेत अश्रूधोर सोडला जातोय त्याच्या मार्गात खेळ टाकले जात आहेत त्याच्या मार्गामध्ये तार तारीची कुंपणे टाकली जात आहेत शेतकऱ्यावरती बंदूक रोखणारं नालायक सरकार शेतकऱ्याच्या मालाला कधी हमी भाव देऊ शकेल काय वाटते तुम्हाला पण उत्तरेतला शेतकऱ्याने माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी याच्यामध्ये फरक आहे उत्तरेतला शेतकरी एका तिरीमिरीने रस्त्यावरती उतरलेला आहे पण माझा महाराष्ट्रातला शेतकरी हा भाबडा आहे भोडा आहे साधा आहे कर्ज कर्ज भरलं गेलं नाही कारण उत्पन्नच नाही काही म्हणून जप्तीची नोटीस जर दारावर लागली तर गावामध्ये तोंड दाखवायचं कसं म्हणून गप गुमान बिचारा आत्महत्या करून मोकळा होतो कशाला आत्महत्या करताय अरे तुमची ताकद तुम्हाला कळत नाहीये उत्तरेतला शेतकरी रस्त्यावर उतरल्यानंतर दीड दोन वर्षापूर्वी मोदी सरकारला त्यांनी झुकावं लावलं झुकायला लावलं होतं लाव अगदी मोदी सरकारला सुद्धा त्यांनी गुडघ्यावरती आणलं होतं ही शेतकऱ्याची ताकद आहे आत्महत्या करताय आत्महत्या नाही करायची या नालायक सरकारची राजकीय हत्या आता तुम्हाला करावी लागेल जे सरकार तुमचं ऐकत नाही ते सरकार तुम्हाला पाडावंच लागेल खाली खेचावंच लागेल आणि तुमच्या हक्काचं सरकार सरकार कोणाचंही असेल पण शेतकऱ्याचं ऐकणारच सरकार जोपर्यंत तुम्ही तुमच्यातले सगळे जात पात धर्म भेद गाडून शेतकरी म्हणून एकवटत नाही आणि शेतकरी म्हणून मतदान करत नाही तोपर्यंत तुमचं मी सोडा पण बाकी कोणी ऐकणार नाही मी तर तु तुमचाच आहे मी तर तुमचाच आहे आता जरा ताकदीची भाषा करा मनगटात तुमचा जो ताकद आहे जी ताकद आहे एक गाव दोन तुकडे करण्याची ताकद आहे ती केंद्र सरकारला त्याची जाणीव येऊ द्या त्यांना असं वाटतंय की नुसती गुरं ढोर हो आहेत कोणी खेकडा दिला तरी चालून जाते आहे कोणी वेळावाकडं वागलं तरी चालून जातं जास्तीत जास्त काय करतील जप्तीची नोटीस लावली तर आत्महत्या करून मोकळी होतील एक कटकट संपली नाही आता हे आत्महत्या करण्याचं अजिबात मला तानायचं नाही आता तो दिवस जवळ येतोय दोन हजार चौदा साली जे जी मोदीजीने सांगितलं होतं ती घोषणा आज खरी होते अच्छे दिन आएंगे हे मोदी सरकार जाईल आणि अच्छे दिन आने वाले हे त्या दिवसाची तयारी करायला लागा तुम्ही आता अच्छे दिन येणार आहे आणि दोन हजार चोवीस हे क्रांतीचं वर्ष आहे कारण लोकशाहीतली क्रांती आहे लोकसभेची पण निवडणूक होणार आहे आणि विधानसभेची पण निवडणूक होणार आहे ओम राजेची तर उमेदवारी जाहीर करण्याची गरजच नाही आहे तिकडनं कैलाशी पण करायची गरज नाहीये आणि यावेळेला इकडनं खेकडा तर देणारच नाही देईन तो असल वाघच देणार आहे आणि या खेकड्याला पुन्हा इकडे येऊ द्यायचं नाही अजिबात नाही कारण त्यांना मस्ती आहे त्यांना असं वाटतं मगाशी सांगितलं ना ओमराजे तुम्हीच सांगितलं ना कुठल्या निवडणुकीत पन्नास पन्नास हजार वाटले होते अरे ज्याने पन्नास खोके घेऊन सुद्धा ज्याची भूक क्षमत नाही असा राक्षस हा मंत्री म्हणून बसवायचा असं सरकार हे आपल्या डोक्यावरती शासन करते म्हणून बसवायचं आहे आपल्याकडे पैसे नाही आहेत त्यांच्याकडे पैसेच आहेत पण लोक नाही आहेत माझ्याकडे लोक ही माझी जन आणि धनसंपत्ती हीच आहे माझी हेच माझं भांडवल हीच माझी शक्ती आहे आणि या ताकतीच्या जोरावरच मी कुटुंबाच्या संवादासाठी महाराष्ट्राबाहेर पडलेलो आहे मी मैदानात उतरलेलो आहे ही लढाई तुमची लढाई लढायला उतरलेलो आहे सोबत आहात की नाही इथून आपल्या शिवसेनेचा अस्सल भगवा मशालीचा भगवा हा पुन्हा निवडून देणार आहात की नाही आणि मोदी सरकार पाडून आपल्या हक्काच हिंदुत्ववादी आणि मराठी माणसाचं सरकार तिकडे आणणार आहात की नाही जर आणणार असेल तर मला चौ बाजूने हात वर करून सांगा आणि हे हात हे फोटो मीडियावाल्यानं जरा दिल्लीला पाठवा आणि हाताची ताकद बघितल्यानंतर मला खात्री आहे मोदी काय अमित शहा काय कोणी इकडे प्रचाराला येणार नाही आणि कदाचित असंही होईल की ओम राजे आपला बिनविरोध सुद्धा निवडून येईल आणि त्या दिवसाची वाट बघत तूर्त मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर शिवसेना हो पक्षप्रमुख